नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकी प्रवेशासाठी 2 लाखापर्यंतची अर्ज. अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना प्रतिसाद यंदा वाढला असून मंगळवार सायंकाळपर्यंत तब्बल 1,91,165 विद्यार्थ्यांनी आपले अर्ज सादर केलेले आहेत. गेल्या वर्षी 1,61,336 विद्यार्थ्यांचे अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमासाठी अर्ज आलेले होते. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून MHT CETचा निकाल जाहीर झाल्यानंतर प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली. साधारण 5 वर्षापासून डबघाईस असलेल्या अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयांना गेल्या 2-3 वर्षापासून बरेच चांगले दिवस आल्याचे दिसून येत आहे. पुन्हा एकदा अभियांत्रिकी पदवीसाठी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद वाढू लागल्याचा दिसून येत आहे. गेल्या वर्षी राज्यातील 350 महाविद्यालयात 1,45,484 जागा उपलब्ध होत्या. त्यापैकी 1,17,948 जागावर प्रवेश निश्चित झाले होते. यंदा रिक्त जागाचे प्रमाण आणखी कमी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वाढलेल्या अर्जामुळे नामांकित महाविद्यालयाच्या प्रवेशासाठीची स्पर्धा अधिक वाढणार आहे. अभियांत्रिकी क्षेत्रातील नवे प्रवाह, नवे विषय यांना विद्यार्थ्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. सायबर सुरक्षा, ITO, कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांचा ओढा जास्त असल्याचा दिसून येत आहे. त्याचप्रमाणे संगणक अभियांत्रिकी अभ्यासक्रमालाही चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर यंदा वैद्यकीय औषधी निर्माणशास्त्र या अभ्यासक्रमासाठीची प्रवेश प्रक्रिया रखडल्यामुळे अर्ज वाढल्याचे दिसून येत आहे. अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देऊन विद्यार्थ्यांना 30 जुलैपर्यंत संधी देण्यात आली होती. आता तात्पुरती गुणवत्ता यादी 3 ऑगस्टला जाहीर करण्यात येणार आहे. त्यावर विद्यार्थ्यांना 4 ते 6 ऑगस्टपर्यंत सायंकाळी 5 वाजतापर्यंत हरकतीची व तक्रार नोंदवता येणार आहेत. त्यानंतर 8 ऑगस्ट रोजी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे. ही यादी जाहीर झाल्यानंतर पसंतीक्रम आणि गुणवत्ता फेरीची वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे, असेही प्रवेश प्रक्रिया कक्षाकडून CET कक्षाकडून सांगण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.